नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. आज तुम्हाला या ठिकाणी वर्ग 1ची शेत जमीन, क्लिअर टायटल असलेली शेत जमीन या ठिकाणी दाखवणार आहे. वाडी वस्तीपासून फक्त एक 500 मीटरच्या अंतरावर, म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. हा जो रस्ता दिसतोय तो अधिकृत रस्ता आहे आणि तो मंदिराकडे जातोय. तर मंडळी, या ठिकाणी या गाव वस्तीपासून असा हा रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत कनेक्टिव्हिटी आहे, म्हणजे प्लॉटपर्यंत रोड अवेलेबल आहे. अशी ही शेत जमीन रिसेल प्रॉपर्टी दाखवत आहे. तुमचा या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही आहे आणि कोणाचाही या ठिकाणी टाईमपास होणार नाही आहे. अशी ही प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी खूप स्वस्त पण आहे आणि बजेटमध्ये प्रॉपर्टी आहे. सर्वप्रथम शेत जमीन विकत घेताना तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नसेल तर त्या लोकांना उपाय म्हणून आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला 15 दिवसामध्ये मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतो. आणि व्हेरीफाय शेतकरी दाखला म्हणजे तुम्ही शेतजमीन घेतल्यानंतर तलाठी सांगत असतो की शेतकरी दाखला व्हेरीफाय करून पाहिजे, तर तो तुम्हाला व्हेरीफाय शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी देत असतो. शेतकरी दाखल्याची किंमत आणि इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तर मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या जागेची माहिती तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. वाडी वस्तीपासून थोडाशा उंच भागावर ही शेतजमीन आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता की वाडी वस्तीपासून ही शेतजमीन थोडी उंच भागावर आहे. बरं, कमी बजेटमध्ये असलेली शेतजमीन आहे. वरती ग्राउंड मैदानी प्लॉट आहे, पठार आहे सगळं. आणि अशी ही 22 एकरचा प्लॉट आहे, रिसेल प्लॉट आहे. एकाच शेत जमिनीमध्ये नाव आहे, एकाच मालकाचं नाव आहे. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला वरून म्हणजे जागेवरून असा व्ह्यूसुद्धा आहे. आता ह्या प्लॉटच्या शेजारी हे गावदेवाचं मंदिर आहे आणि गावच्या लोकांचे देऊळ आहे, देवस्थान आहे. आणि ह्या देवस्थानच्या वरच्या साईडला ही शेतजमीन आहे. म्हणजे ह्या मंदिरापासून थोडंसं वरती जावं लागतं. तर अशी शेतजमीन 22 एकरचा प्लॉट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेला आहे. लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. अशी 22 एकरची शेतजमीन तुम्हाला घ्यायची असेल जागा ही उंच भागावर आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे सागवान लागवड असेल, चंदन लागवड असेल किंवा इतर तुम्हाला फार्म हाऊस बांधायचं असेल तर ते करू शकता. पण या ठिकाणी आजूबाजूला वस्ती नाही आहे, महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून ही शेतजमीन नक्कीच घेता येऊ शकते किंवा अशीच घेऊन ठेवता येऊ शकते, कारण भविष्यामध्ये या ठिकाणी डेव्हलपमेंट आलं तर त्या जागेचा नक्कीच या ठिकाणी फायदा होऊ शकतो. जंगल भागामध्ये शेतजमीन आहे, महत्त्वाचा मुद्दा. बाकी तुमच्यावर आहे जागा घेणं की न घेणं, कारण ही शेतजमीन मी दाखवतोय का तर अशी शेतजमीन आमच्याकडे अवेलेबल आहे. ज्या लोकांना खरोखर अशी उंच भागावर घेऊन ठेवायची जागा तर ठीक आहे, ती जागा तशी तुम्ही घेऊन ठेवू शकता. आणि वनीकरण असेल किंवा तुम्हाला त्या ठिकाणी कुठलं प्लांटेशन करायचं असेल, सागवान असेल किंवा बांबू लागवड करायची असेल तर त्यासाठी उपयोगी शेतजमीन आहे. कारण बांबू लागवडीला असं उंच भाग चालतात आणि बांबू शेतीला जास्त पाण्याची आवश्यकता नसते आणि निचरा असलेली शेतजमीन लागते, त्याच्यामुळं बांबू लागवड या ठिकाणी हमखास होऊ शकते. हा लेवल प्लॉट आहे, वरच्या साईडला लेवल प्लॉट आहे, म्हणजे फार्म हाऊस बांधून पण राहू शकतो असं काही नाही. तिथपर्यंत लाईट गेलेलं आहे मंदिरापर्यंत, तिथून लाईट घेऊ शकता. बोरवेल मारली तर पाणी तिथे उपलब्ध होऊ शकतं, पण डीपली बोरवेल मारावी लागेल तुम्हाला त्या ठिकाणी. म्हणजे जे खरं खरं आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो, ज्या क्रिटिकल गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून ही शेतजमीन घ्यायची असेल, बांबू प्लांटेशनसाठी शेतजमीन घ्यायची असेल, सागवान लागवडीसाठी शेतजमीन घ्यायची असेल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ बघा, जागेची माहिती घ्या आणि महत्त्वाचा मुद्दा, ह्या जागेचा सातबारा क्लिअर आहे, वर्ग 1ची शेतजमीन आहे आणि शेतजमीन टायटल क्लिअर आहे. आणि बाजूला देवमंदिर असल्यामुळं, देवाचं मंदिर असल्यामुळं या ठिकाणी थोडासा परिसर लोक ये जा करत असतात, कंटिन्यू नसतात पण उत्सव असतो किंवा इतर सणासुदीला लोक या ठिकाणी येत असतात. तर मंडळी अशी शेत जमीन जर तुम्हाला घ्यायची असेल, 22 एकरचा प्लॉट आहे, रिजनेबल किंमत आहे, 3 लाख रुपये प्रति एकर हा रेट या ठिकाणी किमतीचा रेट आम्ही सांगतोय, पण कमी जास्त करून दिलं जाईल याची नोंद घ्यावी. पुणे आणि मुंबईपासून ही जागा 280 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तुम्ही मुंबईपासून येत आहे तर तुम्हाला 5 ते 6 तास तुमच्या कारने या ठिकाणी पोहोचायसाठी या जागेपर्यंत लागू शकतात. तसेच मंडळी असेच शेतजमिनीचे नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, त्या जागा खरेदी करू शकता. तसेच माझं देवरुख येथे ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, प्रत्यक्ष जागेची चौकशी करू शकता, जागेचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता आणि या ठिकाणी ही शेतजमीन नक्कीच विकत घेऊ शकता. तर म्हणजे ही जागा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून नक्कीच लाभदायक आहे आणि रिजनेबल किंमत या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. एक कमी किंमत ज्या लोकांना हवे त्या किमतीमध्ये ही जागा उपलब्ध आहे. तसेच माझ्याकडं 15 एकरचा प्लॉट आहे, तो मातीचा प्लॉट आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायचा असेल, विकत घ्यायचा असेल तर नक्कीच त्या प्लॉटला व्हिजिट करू शकता. मातीचा प्लॉट आहे, सिंगल टायटल रिसेल प्रॉपर्टी आहे. 15 एकरची जागा तुम्हाला त्या ठिकाणी 3.5 लाख रुपये पर एकर हा रेट आहे आणि माझ्या गावाच्या शेजारीच तो प्लॉट आहे, तो तुम्ही कधीही येऊन बघू शकता. असाच मातीचा कच्चा रोड त्या प्लॉटला आहे. तर मंडळी, असे जागेचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी बघत असू आणि पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद, thank you. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार, thank you, thank you, thank you.